माझं घर बंद असलं, मी नसले तरी ते चालू असतं.
हं. स्वामी सतत तुमच्यासोबत असतात. एखादा अनुभव आहे तुमच्याकडे की हा स्वर जो आहे, जो तुम्हाला नेहमी एनर्जी देतो, श्री स्वामी समर्थ आणि स्वामी नेहमी तुमच्या पाठीशी असतात?
तुला सांगते, माझ्या बहिणीचा नवरा आता हॉस्पिटलमध्ये होता, तर भाची म्हणाली, कारण तिच्याबरोबर कोणच नाही, माझी बहीण गेलेली, वडील तिथे हॉस्पिटलात, मग कोणतरी पाहिजे म्हणून मी गेले होते.
हं.
तर तिच्याकडे खण साफ करता करता मी दिलेली स्वामींची मूर्ती मला तिथे मिळाली.
हं.
तर मला वाईट वाटलं, खणामध्ये मूर्ती म्हणून.
हं.
ती मी काढली, धुतली, पुसली, अष्टगंध लावलं, देवाऱ्यात ठेवली, पूजा केली आणि मी टॅक्सीला जाऊन समोरच्या फुटपाथला उभी राहिली.
हं. हं, हं, हं.
केटरिंग कॉलेज आहे ना, तिथे ती शिकवते, प्रोफेसर आहे.
हं. हं. हं.
मी समोरच जाऊन उभी राहिली. उबरवाला कशाला येईल माझ्याकडे, किधर जाने का असं विचारायला.
हं.
एक उबरवाला आला आणि मला म्हणाला, किधर जाने का है? म्हटलं, आप लेके जाओगे?
हं.
तर म्हणाला हां. म्हटलं, कितना पैसा? नंतर भांडण नको.
हं, हं, हं.
म्हणाला, नाही नाही, पैसा नाही. म्हटलं, नाही, पैसे के बिना मैं जाऊंगी नहीं. अच्छा, जो आपको लगेगा वो दे. तसं तिथून हिंदुजा हॉस्पिटल 30 रुपये होत होते टॅक्सीचे रोज.
हं.
<coughs> पण मग मी बसले, तिथे गेले, त्याला 100ची नोट दिली, तो गेला. नाही तर मला तू सांग, उबरवाला तुझ्या बाजूला का येईल विचारायला?
बरोबर.
परवासुद्धा तुला सांगते, शूटिंग करत होतं FTIच्या पोरांच्यासाठी, त्यांची परीक्षा असली का फिल्म करतात.
हं.
तर मला बोलवलं दोनदा, त्यांनी मागे पण बोलवलं, मी गेली नाही, कारण ते पैसे देत नाही.
बरोबर.
म्हटलं आपणच पैसे खर्च करायचे आणि आपण जाऊन पैसे न घेता यायचं, म्हणून मी नाही बोलले.
हं.
तर ह्या वेळेला म्हटलं जाऊ द्या, आता आपलं वय पण झालेलं आहे, जाऊया. तर ते म्हणाले, आने जाने का हम करेंगे, उधर ही हॉस्टेल में हम आपको देंगे रहने को.
हं.
तर म्हटलं ठीक आहे, म्हणून मी गेले.
हं. ठीक आहे. हां.
तर मग तिथे गेल्यावर धनकवडी आहे, शंकर महाराज. तर मी ती जे हे करणारी होती हेअर ड्रेसर, तिला म्हटलं धनकवडी, अहो आमचं घर समोरच आहे, तुम्ही उद्या सकाळी तुम्हाला जायचं आहे ना, इथे रिक्षा पकडा नाही, आम्ही येते तुम्हाला तिथे हे करायला.
हं, हं, हं.
मी गेले, हार घेतला. तोपर्यंत असं जवळून बघितलेलं नव्हतं की त्यांच्या तिथे शिवाचं पण आहे. तर मी हार घेतला आणि लाईनीत उभी होती.
हं.
पाठीमागे मी कशाला बघते, कोणतरी एक बाई मला म्हणाली, हा बेल घ्या शंकरावर व्हायला.
हं, हं, हं.
तर मी घेतला आणि ठेवला. मला कळे ना ह्या बाईला कसं कळलं की माझ्याकडे बेल नाही.
हं.
बरं, मी पाठीही बघितलं नाही. मी माझं हे आल्यावर तिथे वाहिलं, हार दिला, नमस्कार केला, मी आले. मी त्या मुलीला म्हटलं, कोण होती ती बाई? मला माहीत नाही ती कोण होती बाई, पण तिला कसं कळलं माझ्याकडे बेल नाही?
बरोबर. हं.
काहीतरी आहे आहे.
आहे. बरोबर. हं.
कारण मनापासून मला जायचं होतं म्हणून मी गेले होते.
निश्चित. हं.
आहे का देव आहे,
देव आहे. ऑफकोर्स आहे. देव म्हणजे काय म्हणतात, ती एक शक्ती आहे.
लोक काही म्हणू देत, माझा विश्वास आहे, देव आहे.
ती युनिव्हर्सल हे आहे, शक्ती आहे. मला इथे ना खूप गणपती ते भिंतीवर पण आहेतच, पण इथे स्पेशल गणपतीचं एक हेच बनवलंय तुम्ही.
तिथेही गणपती आहेत. तो गणपती आईने दिला होता.
आईने म्हणजे साधारण किती वर्ष झाली त्याला आता?
आईनी, आई आमची 6 मध्ये गेली, त्याच्याही आधी दिलेला.
बापरे! जवळ-जवळ 19 वर्ष झाली आता.
हा गणपती एक आजी आहे त्यांनी दिलेला, एक गणपती हवा येऊ देवाल्यांनी दिलेला, नंतर हा आमचे रिलेटिव्ह आलेले त्यांनी दिलेला, हा पण
वाह, वाह, वाह! सगळ्यांना माहिती आहे तुम्हाला गणपती आवडतात, त्यामुळे गणपतीचं.
हा ते आनंद चव्हाणच्या इथे गोविंदाला गेले होते त्यांनी दिलेला, ते एका मुंजी रिटर्न गिफ्ट होतं.
हं.
हे आमच्या बँकेतल्या एकाने दिले, खूप जणांनी दिलेले आहेत ग.
हं. छान कलेक्शन आहे गणपतीचं.
हे एका प्रदर्शनात मी छोटे छोटे गणपती घेतलेले. हे दीनानाथला गेले होते एका फंक्शनला, तिथे दिलेला.
हं, हं.
खूप खूप लोकांनी दिलेले आहेत, म्हणजे घेतलेले वगैरे. हे म्हैसूरला मी घेतलं होतं, हे बहिणीने दिलं होतं, हे भावाने दिलेलं, खूप आहेत.
इकडे. हं. हं, हं. वाह! नाही निश्चित, कारण ना इतकं कलेक्शन आहे तुमच्याकडे आणि इतकं छान तुम्ही ते हे केलेलं आहे.
मला गणपती खूप आवडतात आणि एखाद्या ठिकाणी गेले ना आणि गणपती छान असला तर मी म्हणते मला चोरावासा वाटतो, असं मी म्हणते.
हं. <laughs> निश्चित आणि काय नाही देवाला कळतं.
देवाला कळतंय प्रेम करते म्हणून आपल्याला घेऊन जात.
<chuckles> मला सांगा, आपल्या घरात ना आपले खूप छान काही खास जागा असतात, म्हणजे जिथे आपल्याला बसवून छान आराम करावा असा वाटतो किंवा तिथे छान एखादी खुर्ची असते म्हणा, एखादा तुमची अशा कुठल्या खास जागा आहेत?
ते आहे ना तिथे बसायचं आणि त्या तिथे प्रबोधनकार ठाकरे आहे, तिथे बघायचं म्हणजे तिथे गाण्याचे प्रोग्राम असले काही असलं की इथून ऐकायला येतं सगळं.
हां. हं. तिथे बघायचं. त्या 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 म्हणजे इथे या साइडला इथून दिसतं. ओह वॉव!
महेश काळेला इथे बसून मी ऐकलंय.
काय म्हणता?
प्रबोधनकार ठाकरे बाजूला जी गल्ली आहे ना तिथून गेलं की राईटलाच आहे.
हां. मला दाखवा इथून, या खिडकीतनं दिसतंय. वॉव! महेश काळेला घरात बसून ऐकणं, जिथे लोकं पैसे खर्च करून जातात.
हे बघ, ती जी बिल्डिंग दिसते ना, पत्राचाळ, संजय राऊतला पकडलेलं, ती त्याला पकडल्यानंतर ही बिल्डिंग मोठी झाली आहे, तोपर्यंत सगळं पडलेलंच होतं, तो काहीच नव्हतं.
हां. ओह! <laughs>
त्या गल्लीतून तू गेलीस ना की ते उजव्या बाजूला आहे प्रबोधनकार ठाकरे, त्यामुळे ते इथे ऐकू येतं,
हं, हं, हं. वॉव! मस्त, मस्त. म्हणजे एक बेस्ट हे आहे, की इतकं सुंदर आहे, तिथे किती सुंदर-सुंदर कार्यक्रम होत असतील आणि ते इथे बसून ऐकणं म्हणजे हा हा एरिया तुमचा खास आहे घरातला.
ऐकायला मिळेल. मुद्दाम करून घेतलंय, प्रत्येक खोलीत आहे, प्रत्येक खोलीत.
हां? तुम्ही फेसबुक कुठे बसून बघता ते मला सांगा, कारण तुम्ही जेव्हा-जेव्हा मी फोन करते, तुम्ही म्हणता मी फेसबुक पाहतेय.
फेसबुक माझ्या पलंगावर, हो, कारण मी पलंगावर झोपून फेसबुक बघत असते, दुपारची झोप येत नाही मला, मला झोपायची सवय नाही आहे.
हं, हं. हं.
तू ह्याच्यामध्ये पण बघशील शूटिंगमध्ये मी कधी पलंगावर झोपलेली नसते.
हं, हं.
बाकीच्या पोरी झोपतात तशा. मी त्यांना ओल्या बाळंतिणी म्हणते.
<laughs>
अगं न आत्ता आत्ताच्या पोरी आल्या की पहिल्या पलंगावर पडल्याच.
हं.
मला नाही आवडत. सकाळी एवढं फ्रेश होऊन आपण जातो, कशा झोपतात मला कळत नाही.
हं.
बालाजीमध्ये तर काम करायचं म्हणजे गद्दामधुरीचं असते. तिथे पण रात्री जेव्हा मी बसायची ना, आत्ता मी इथे खाजवते ना डास चावल्यामुळे, तशी मी तिकडे सेटवर बसून मच्छर मार, पण रूममध्ये जाऊन कधीच नाही, कारण मला ती पटकन जाऊन अशी झोप येत नाही.
हं. हं, हं. <laughs> हं. बरं, तुमचं किचन, आता तुम्ही एकटे आहात. तुम्ही किचन, आपण असं बाईचा जीव असतो किचनमध्ये, की ते व्यवस्थित असावं. ते तुम्ही कसं मेंटेन ठेवता किचन?
काय नाही, सगळं जागच्या जागी आहे.
बघू?
ये ना, ये ये
इतकं टापटीप.
येस.
वाह! मस्तच. आणि काय जेवण-बिवण करणार होते की काय आमच्यासाठी?
म्हणजे काय तांदूळ काढून ठेवले आहेत.
तांदूळ दिसतायत मला. <laughs> उषाताई मला म्हणाल्या,
म्हटलं आले की धुवायचं, लगेच भाताला लावायचं.
त्या मला म्हणाल्या होत्या, "तू जेवायलाच ये, तुमच्याकडे किती माणसं येणार आहेत मला सांग." मी म्हटलं, "प्लीज तुम्ही काहीही करू नका. आम्ही आणतो आणि आपण इथे जेवूया. उगाच तुम्हाला त्रास नको." वाह!
माझा देव बाप्पा.
सुंदर. मस्त. आणि इतकं छान तुम्ही रोज अशी पूजा, सागर संगीत पूजा असते?
सगळं आंघोळ घालणे, अष्टगंध लावणे, कुंकू लावणे, अत्तर लावणे, दूध पाणी ठेवणे, सगळं.
वाह! गणपती बाप्पाच आहेत विराजमान झालेले.
हे काय इकडे स्वामी आहेत, तिकडे गजानन महाराज आहेत.
हं. किचनही अगदी मस्त हां.
सगळं बघ.
पूर्ण सगळे कप्पे छान करून घेतलेत, छान मेंटेन आहेत. काचेच्या वस्तूंसाठी वेगळं, कप्स, मग सगळे इथे ठेवलेले आहेत व्यवस्थित. एकदम टापटीप.
तुला गंमत बघायची गंमत ही बघ. आमच्या मोलकरीणला एक होते फोटोग्राफर, त्यांनी माझ्या वाढदिवसाला दिलं.
हां, हां. वाह, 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 वाह! आणि सगळ्या वयोगटातल्या टप्प्यावरच्या उषाताई दिसतायत यामध्ये. <laughs> वाह, वाह, वाह!
हा,
आऊ, छान. हे आऊ नाव तुम्हाला कोणी ठेवलं? म्हणजे हां, तुमचा मुलगा तुम्हाला आऊ म्हणायचा म्हणून.
मुलगा, माझा मुलगा. आता त्याची,
आता पण अख्खी इंडस्ट्री आऊ आऊ म्हणते, ते कसं काय कळलं बाहेर?
अगं तिकडे काय झालं, त्याला घेऊन गेले होते ना नशीबवानला, तर तो मला आऊ आऊ म्हणायचा, म्हणून अलका म्हणायला लागली.
हां.
अलका म्हणून समीर, मग समीर नंतर अख्खं युनिट, आता अख्खी इंडस्ट्री.
की इंडस्ट्री आऊ म्हणते म्हणजे नुसतं मराठी नाही, ते हिंदीतही तुम्हाला तितक्याच प्रेमाने हाक मारतात?
हा, मध्ये मास्टर शेफच्या ह्याच्यावर पण मला आऊ म्हटलं
हां, आऊ म्हणायचे तुम्हाला. आम्ही ऐकलंय ते म्हणून. खरंच छान आणि इतकं सुंदर वाह! अगदी जेवण-बिवण काय उषाताई स्वतःच्या हाताने जेवण करून हे करतात हां, म्हणजे तुम्ही तुमच्याकडे त्याच्यासाठी वेगळी बाई नाही, या ह्याच्यातही त्या स्वतः करतात 80व्या वर्षी.
करतात.
आणि खरंच हे सगळ्यांना प्रेरणा घेण्यासारखी ही गोष्ट आहे.
आमच्या आईचं आम्ही शिकलो आहोत.
वाह! वाह! वाह!
तिने इतकी वर्ष नोकरी केली.
हीच ती रूम जिथे त्या फेसबुक बघत असतात.
मी कायम हिला म्हणते मी फेसबुक बघते, तर ती कुठे बसून बघते या.
<laughs> आणि मला खूप हे होतं की ते कुठे बसून एवढं फेसबुक बघतात.
मी इथे झोपलेली असते आणि इथून झोपून मी फेसबुक बघते.
ही आहे उषाताईंची बेडरूम. फेसबुक. वाह! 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 मस्त, मस्त.